नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दशमीचं पीठ घेतलेलं आहे. मीठ, शेंगदाण्याचा कूट, आलं, हिरवी मिरची आणि लाल तिखट. एका बाउलमध्ये दशमीचं पीठ काढून घ्यायचं आहे. हे भगर, राजगिरा, साबुदाणा यांचं पीठ आहे. यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरची, किसलेलं आलं, शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊ आणि कोमट पाण्यानं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. पाच मिनिटात होणारे असे हे मेदूवडे आहे. तुम्ही इथे कच्चा बटाटा देखील मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट घालू शकता. छान असं आपलं पीठ तयार आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊ. हाताला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. छोटासा गोळा घ्यायचा आहे. हातावर थापून गोल करायचा आहे. मध्ये छिद्र करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपला मेदूवडा तयार आहे. बाकीचे देखील वडे आपण तयार करून घेऊ. सर्व वडे तयार आहे. आता आपण तळायला घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. एक एक वडा सोडून तळून घ्यायचा आहे. रोज रोज तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला तर नवीन काहीतरी बनवून खाऊ शकतो. याप्रमाणे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या वड्यांना छान असा रंग आलेला आहे. आपले वडे छान तयार आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळायचे आहे. वडे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बाकीचे देखील वडे आपण तळून घेऊया. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. छान असा वड्यांना रंग आलेला आहे. मध्यम आचेवर वडे तळायचे आहे. वडे छान झालेले आहेत, काढून घेऊया. आता आपण दुसरी रेसिपी तयार करायला घेऊ. इथे मी उकडलेली रताळी घेतलेली आहे, काजू बदाम आणि साखर. रताळ्यांची आपण साल काढून घेऊ. रताळ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काजू बदामाची भरड करून घ्यायची आहे. भरड झालेली आहेत, आपण वाटीमध्ये काढून घेऊ.
त्याच भांड्यामध्ये साखर देखील बारीक करून घ्यायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. पिठी साखर आपण काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यात उकडलेली रताळी बारीक करून घ्यायची आहे. छान असं बारीक झालेलं आहे. थोडंसं त्यात दूध घालून पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. छान अशी रताळ्याची पेस्ट तयार आहे. आपण रताळ्यापासून रबडी तयार करत आहोत. पौष्टिक अशी रबडी तयार होते. पिठी साखर घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेला आहे. त्यामध्ये थंड दूध घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. काजू बदामाची भरड घालायची आहे. एक चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आपली रताळ्याची रबडी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वरून आपण काजू बदामाचे काप घालून घेऊया. सुंदर अशी आपली रबडी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.